महाराष्ट्रात दोन गणेश हिरगुडी या भेटीसाठी हार्दिक स्वागत आणि महाराष्ट्रात दोन अमार शोर्वी महाराष्ट्रात दोन गणेश हिरगुडी आणि नरहणी तोरगोळ असे अनेक जमानाथ महाराष्ट्र आणि मे आता थोडक्याची महाराष्ट्रमध्ये आपलेली कोटती शिवाजी स्टेड आली होती पुणे जिल्ह्याला दैन आलेले महाराज केली आठवड्यावरती आलेले आहेत आपण या आकड्यावरती होते मला नरेंद्रजी महाराज महाराष्ट्रातून आपण आकड्यावरती आलेला प्राध्यापक दलित जी मला आपलं हार्दिक स्वागत आहे आपण पुढची गोष्टी लावण्यासाठी आपण सर आणि चाळसी जिल्हा मतदार गट माजी विभाग दुसरी सेमी ला प्रारंभ झाला ई केरी पटाला अटॅक मारला आणि इलया तारा घेतला कोनगुरांची कमाई केली अविनाश गावडे इंदापूरचा पॉइंट वाढला अरे सप्रणा कुस्तवारी कप्तान ब्याण्णव किलो वल्यांनाथमेच मारणे मुळशी लाल पट्टी सहाशे मुले पट्टी सहाशे किलो कोंडी भिगणे सरोवर लाल करतो आदेश राज्य खड्डा करतो कुठची कुट्टी शहाची लाल करतो गुरु ವಹುಲ್ ಕಡೆ ಮುಂಶಿ ನಷ್ಟ ತಾರಣ ಕಿಲೋದೇ ಇಂದೂಜಿ ಕಣ್ಮೇಶಿ ಅಂಜ ಗುಜು ಬಾರತಿಪಟ್ಟಿ ಸಂಗ್ರಾಮ ಸರ್ಕೆ ಗುರು ಲಲ್ಟ್ಿ ಋಷಿಕೇಶ ಕಲೆ ಇಂದಪುರ ಜಳಿಪಟ್ಟಿರುವ ತಯಾರಿ सत्तानव किलो वासी सागर देवका के चिंतापुर लाल पट्टी अंकुश बदगर दौद नई पट्टी प्रणव उतरे खेल लाल पट्टी यह शहसवान हवेली नई पट्टी और इतर महाराष्ट्र के श्रीगंज बाकी विभाग का प्रारंभ हो नोंद गया यह सामाजिक कार्यकर्ते गणेश जगताप तथा राजेंद्र वास राजेंद्र कांचे आपलं या ठिकाणी गणेश हवेरी विरुद्ध इंदापूर अशी त्यातून पहिला ब्याण्णव किलो वजन गटातील पैलवान तयार राहा पुकार दिलेला आहे आणि आज वाढदिवस आहे असे माझी विभागातील कुस्ती पंच चितोळे यांना पुण्याच्या यंदा वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा सुंदर असीन पंच कामगिरी करता आपण दोन गुणांची कमाई करण्यामध्ये यश मिळालंय वस्तात बाबाजी मते आपणही उपस्थित आहात आपले मनापूर्वक हार्दिक स्वागत आहे ब्याण्णव किलो वजन गटातील कुस्तीला कोणी पाहुणे असेल तर आयोजन कमिटीला विनंती एक तुफान कुस्ती यानंतर लागते ब्याण्णव किलो वजन गट प्रथमेश मारणे आणि अंगण बोलवणे फार चांगली कुस्ती लागते प्रमुख पाहुणे असेल तर कळवा अन्यथा तिकडे पुकार केला तरी चाल शहायसी किलो वजेर गटातील दुसरी सेमीफायनल माजी विभागातील गुरु आहे अविनाश गावडे इंदापूरचा पहिलवान सुरुवातीपासून आक्रमक पवित्रात आरंभ केलाय पायाची चॅट लावून बॅलेन्स करण्याचा प्रयत्न आली पण अर्था आणि संपलेल्या कृतीमध्ये टेक्निकल फॉल अविनाश गावडे इंदापूर विजयी मध्ये प्रवेश अभिनंदन